नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून आनंदाची बातमी समोर आली आहे, कारण लक्ष्मीकांत बेर्डे यांचा मुलगा अभिनय बेर्डे हा लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. अभिनय बेर्डे हे मराठी चित्रपटसृष्टीतील एक लोकप्रिय आणि तरुण अभिनेते आहेत. यांचा जन्म 3 नोव्हेंबर 1997 रोजी मुंबई येथे झाला आहे. ते दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे आणि अभिनेत्री प्रिया बेर्डे यांचे सुपुत्र आहेत. अभिनयने 2017मध्ये ती सध्या काय करते या चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले आहे. त्यांनी ती सध्या काय करते, अशी ही बनवाबनवी, लव you जिंदगी, मन कस्तुरी रे आणि सिंगल यासारख्या चित्रपटामध्ये त्यांनी उत्तमरित्या काम केले आहे. त्यांना सर्वोत्कृष्ट पदार्पणसाठी फिल्मफेअर पुरस्कार प्राप्त आहे. तसेच त्यांचे वडील लक्ष्मीकांत बेर्डे हे मराठी चित्रपटसृष्टीतील एक प्रसिद्ध आणि लोकप्रिय अभिनेते होते, तर प्रिया बेर्डे या देखील यशस्वी अभिनेत्री होत्या. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत अभिनय क्षेत्रात अभिनयने नाव कमावलं आहे. तो सध्याचा मराठी चित्रपटसृष्टीतील एक लोकप्रिय आणि तरुण चेहरा आहे. त्यांनी विनोदी, रोमॅन्टिक आणि भावनिक भूमिका साकारल्या आहेत. तसेच तो आता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. सोशल मीडियावर अभिनयच्या लग्नाच्या चर्चा रंगल्या आहेत. तो अभिनेत्री अलका कुबल यांची लहान कन्या कस्तुरी हिच्यासोबत लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे, अशा चर्चा रंगल्या आहेत. तर कस्तुरी ही वैद्यकीय शिक्षण पूर्ण केले असून ती सध्या डॉक्टर बनली आहे. तर अभिनय बेर्डे आणि कस्तुरी कुबल हे दोघेजण लवकरच विवाह करणार आहेत. तर मित्रांनो, या दोघांच्या जोडीबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.